नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन या दिवशी अगदी काहीही करता नाही आलं तरी एक गोष्ट आवर्जून करावी, कारण हा दिवस नारळ वाहण्यापुरताच मर्यादित नाही, तर तो आपल्या नात्यांमधील प्रेम, एकोपा आणि शुभतेचं एक पवित्र धागा बांधतो. चला तर मग जाणून घेऊया नारळी पौर्णिमेचं खरं महत्त्व आणि त्या दिवशी आवर्जून करावं असं एक खास कार्य. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे दोन श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरे केले जातात. हे सण विशेषतः महाराष्ट्र, कोकण आणि किनारी प्रदेशात मोठ्या उत्साहाने साजरे होतात. पुढे आपण जाणून घेणार आहोत नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन यांचा इतिहास, पौराणिक कथा, पारंपरिक कथा, विशेष उपाय आणि फायदे. शिवाय या दिवशी काय करावं आणि काय करू नये. तर सर्वात आधी नारळी पौर्णिमेचा इतिहास बघूया. नारळी पौर्णिमा हा सण प्रामुख्याने कोळी समाज आणि किनारी भागातील मच्छीमारांसाठी विशेष महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा होणारा हा सण समुद्र देवतेच्या पूजेशी निगडित आहे. कोळी समाज ज्यांचं जीवन समुद्रावर अवलंबून आहे, हा सण समुद्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि मासेमारीच्या नव्या हंगामाच्या सुरुवातीसाठी साजरा करतात. हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जात आहे, जेव्हा मच्छीमार समुदाय समुद्राच्या संरक्षणासाठी आणि भरपूर मासेमारीसाठी प्रार्थना करत असे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला समुद्राची भरती सर्वाधिक असते, त्यामुळे या दिवशी समुद्रदेव वरुणाची पूजा करून नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. नारळी पौर्णिमेशी संबंधित पौराणिक कथा प्रामुख्याने समुद्रदेव वरुण आणि भगवान विष्णूशी जोडलेले आहेत. एका कथेनुसार समुद्रदेव वरुण हा समुद्राचा स्वामी आहे आणि त्याला प्रसन्न करण्यासाठी मच्छीमार नारळ अर्पण करतात. त्यामुळे समुद्र शांत राहतो आणि मासेमारीसाठी सुरक्षित वातावरण मिळतं. दुसऱ्या कथेनुसार नारळाला हिंदू धर्मात श्रीफळ मानलं जातं. ते समृद्धी आणि शुभतेचं प्रतीक आहे. नारळाचा प्रत्येक भाग उपयोगी असल्यानं तो कल्पवृक्षाशी जोडला जातो. नारळी पौर्णिमेला नारळ अर्पण करणं हे समुद्र देवतेला कृतज्ञता व्यक्त करण्याचं आणि समृद्धीची प्रार्थना करण्याचं प्रतीक आहे. आता रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्याचा उत्सव आहे. हा सण श्रावण पौर्णिमेला साजरा होतो, त्यामुळे याला राखी पौर्णिमा असेही म्हणतात. रक्षाबंधनाचा इतिहास प्राचीन काळापासून आहे आणि यामागे अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथाही आहेत. दोन पौराणिक कथा आहे. महाभारतातील एक प्रसिद्ध कथा आहे ती म्हणजे द्रौपदी आणि श्रीकृष्णाची. एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली होती, तेव्हा द्रौपदीनं आपल्या साडीचा तुकडा फाडून त्याच्या बोटाला बांधला. यामुळे श्रीकृष्णाने द्रौपदीला संकटकाळी रक्षण करण्याचं वचन दिलं. पुढे जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा श्रीकृष्णाने तिची लाज राखली. या कथेनं रक्षाबंधनाला भाऊ बहीण नात्याचं प्रतीक बनवलंय. आणखी एक पौराणिक कथा इंद्र आणि इंद्राणी यांच्याशी संबंधित आहे. इंद्र आणि दैत्यांमध्ये युद्ध सुरू होतं. इंद्राणीने इंद्राच्या कलाईवर रक्षासूत्र बांधलं, ज्यामुळे इंद्राला विजय मिळाला. ही कथा रक्षाबंधनाच्या रक्षक प्रथेचं मूळ मानली जाते. ऐतिहासिक काळात रक्षाबंधनाचा उपयोग केवळ भाऊ बहीण यांच्या पुरताच मर्यादित नसून सामाजिक आणि राजकीय बंध मजबूत करण्यासाठीही होत असे. उदाहरण द्यायचं झालं तर राणी कर्णावतीनं मुघल सम्राट हुमायूंना राखी पाठवून संरक्षण मागितलं होतं. यामुळे रक्षाबंधनाला व्यापक सामाजिक महत्त्व प्राप्त झालं. आता नारळी पौर्णिमेच्या पारंपरिक प्रथाही आहेत. कोळी समाज समुद्रदेव वरुणदेवाची पूजा करतो. यावेळी समुद्रात नारळ अर्पण केला जातो, ज्यामुळे समुद्र शांत राहील आणि मासेमारी सुरक्षित होईल अशी प्रार्थना केली जाते. मच्छीमार आपल्या बोटी रंगवतात, सजवतात आणि त्यांची पूजाही करतात. त्यानंतर ते समुद्रात छोटा प्रवास करतात आणि परत येतात. कोळी समाज पारंपरिक कोळी नृत्य आणि गाण्यांद्वारे उत्सव साजरा करतो. यामुळे सणाला उत्साह आणि आनंद मिळतो. नारळी पौर्णिमेला नारळी भात आणि नारळाच्या करंज्या बनवल्या जातात. हे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. काही ठिकाणी कोळी बांधव पारंपरिक वेशात मिरवणूक काढतात आणि समुद्रकिनारी सामूहिक पूजा करतात. शिवाय रक्षाबंधनाच्या काही प्रथा आहेत. बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. पूजेनंतर नैवेद्य म्हणून मिठाई, नारळ भात किंवा इतर पदार्थ अर्पण केले जातात. आता नारळी पौर्णिमेचा इतिहास, प्रथा, परंपरा जाणून घेतल्यानंतर नारळी पौर्णिमेला किती महत्त्व आहे हे आपल्याला जाणून घेता आलं. आता या नारळी पौर्णिमेला करायचे काही विशेष उपाय. अगदी काहीही करता नाही आलं तर हे उपाय आवर्जून करावे. तर त्यासाठी काय करावं? एकाक्षी नारळ ज्याला एक डोळा असतो हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. नारळी पौर्णिमेला हा एकाक्षी नारळ घेऊन त्याची पूजा करून तो घरात ठेवला तर घरात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते असं म्हणतात. एकाक्षी नारळ हा लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पूजास्थानात ठेवल्याने आर्थिक स्थैर्य मिळतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त समुद्रात नारळ अर्पण करताना ओम वरुणाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे समुद्रदेव प्रसन्न होतात आणि संकटांपासून संरक्षण होतं असं सांगितलं जातं. धन्यवाद.